नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालासाठी अवघे काही दिवस राहिलेले आहेत आणि प्रत्येकाच्या मनामध्ये हे चालू आहे की कोण निवडून येणार आणि कोण पराभूत होणार. मागील काही दिवसापासून मी मराठवाड्यातील 8 लोकसभा मतदारसंघामध्ये स्वतः गेलो आणि याचा अभ्यास केला की कोणाचं पारडं जड आहे आणि कोण पराभूत होत आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्याविषयी चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहतात sankalp today. यावेळेस मराठवाडा वर्षभर गाजला तो मराठवाडा आंदोलनामुळं आणि मराठा आंदोलनाचे परिणाम या निवडणुकीवर मोठ्या प्रमाणात दिसले. सगळ्यात पहिलं आपण चर्चा करूया संभाजीनगर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाची. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामधून विद्यमान खासदार imtiyaj jalil MIMचे यांना उमेदवारी देण्यात आली होती. महाविकास आघाडीतर्फे chandrkat khaire यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर महायुतीतर्फे sandeepan bhumre यांना उमेदवारी देण्यात आली होती. अत्यंत चुरशीची लढत झालेली आहे. गेल्या वेळेला हिंदू मताचं विभाजन याचा फटका chandrkat khaire यांना बसला होता आणि MIMचे imtiyaj jalil निवडून आले होते. पण या वेळेला मात्र थोडंसं चित्र बदललेलं आहे, कारण राजकीय पक्षांची झालेली फटाफूट आणि त्याच्यानंतर chandrkat khaire यांचं असलेलं वैयक्तिक वजन आणि imtiyaj jalil यांच्यासोबत गेल्यास वंचित आणि MIM एकत्र लढले होते, त्याचाही फायदा इम्तियाज जलीलला झाला होता. यावेळेस वंचित नसल्यामुळे त्याचा फटका कुठं ना कुठं imtiyaj jalil MIMला होताना दिसतोय आणि sandeepan bhumre हे सुद्धा या मतदारसंघात निर्णायक राहिले, तरीसुद्धा या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार जरा त्यांच्या बाजूने कौल हा लोकांचा दिसतोय. त्यानंतर आपण दुसरा मतदारसंघाचा विचार करूया, तो आहे जालना लोकसभा मतदारसंघ. जालना लोकसभा मतदारसंघ ह्यावेळेला याच्यामुळे गाजला की आंतरवाली सराटी गाव हे जालना जिल्ह्यात येतं आणि या जालना जिल्ह्या लोकसभा मतदारसंघामधून विद्यमान खासदार केंद्रीय मंत्री रावसाहेबजी दानवे हे परत एकदा निवडणुकीला उभे आहेत आणि त्यांच्यासमोर महाविकास आघाडीचे kalyan kale आणि त्यातला एक सरप्रायझिंग उमेदवार आला, ते म्हणजे अपक्ष उमेदवार mangesh sable. या तिघांमध्ये अत्यंत अत्यंत आणि अत्यंत चुरशीची लढत झालेली आहे, कारण mangesh sable हे मराठा आंदोलनामुळे सर्वांचं नाव हे त्यांचं चर्चेत होतं. या निवडणुकीमध्ये तसं पाहायला गेलं तर raosaheb danve यांनी मराठा समाजाचे जे आंदोलन झालं त्याच्या विरोधात आणि त्याच्या समर्थनात कुठली भूमिका घेतली नाही, याचा फायदा कुठं ना कुठं raosaheb danve यांना या मतदारसंघामध्ये होताना दिसतोय. kalyan kale यांची लढत झाली. रावसाहेबजी दानवे यांच्या बाजूने थोडा मतदारांचा कौल हा आम्हाला पाहताना दिसला आणि raosaheb danve यांना ही निवडणूक थोडी सोपी गेल्याचा आम्हाला आमच्या अभ्यासांती आढळलेलं आहे. त्याच्यानंतर येणारा मतदारसंघ आहे तो धाराशिव लोकसभा मतदारसंघ म्हणजे usmanabad loksabha मतदार, यामध्ये अर्चनाताई पाटील यांना उमेदवारी महाविकास आघाडीतर्फे देण्यात आलेली होती. त्याच्यानंतर त्यांच्यासमोर होते विद्यमान खासदार omraje nimbalkar. या दोघांमध्ये लढत झाली आणि ह्या दोघांमध्ये लढत झाली आणि यामध्ये इथंसुद्धा आपण थोडा जर अभ्यास करायला गेलं तर एकंदरीत पाटील ज्या घराण्याचं राजकीय जे अस्तित्व आहे त्याची ती लढाई होती आणि omraje nimbalkar यांनी सुद्धा चांगली टफ दिलेली आहे. आणि तिथंसुद्धा मुस्लिम मतदान आणि मराठा मतदान जे आहे ते कुठं ना कुठं omraje nimbalkar यांच्या बाजूने उभं राहताना दिसलेलं आहे. आणि आमच्या अभ्यासाअंती आम्हाला असं दिसलं की तिथून omraje nimbalkar यांचं पारडं थोडं जड आहे. त्याच्यानंतर येतो लोकसभा मतदारसंघ तो बीड. अत्यंत हा गाजलेला नावा चर्चेत असलेला मतदारसंघ हा होता आणि या चर्चेत असलेल्या मतदारसंघामधनं पंकजाताई मुंडे यांना महायुतीची उमेदवारी देण्यात आली होती, तर महाविकास आघाडीतर्फे बजरंग बाप्पा सोनवणे यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. मराठा आंदोलनाचा सर्वात जास्त प्रभाव या मतदारसंघावर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि इथं जर आपण राजकीय परिस्थिती बघता इथून जे आता दोघांचा अभ्यास जर केला इथे मराठा आंदोलनाचा फटका हा कुठं ना कुठंतरी पंकजाताई मुंडे यांना बसताना दिसतोय आणि मुस्लिम आणि मराठा हा मतदान बजरंगप्पा सोनवणे यांच्या बाजूने गेलेले आहे. त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीची लढत आहे. पण याच्यामध्ये सुद्धा थोड्या बहुत प्रमाणामध्ये का होईना पण पंकजाताई मुंडे ह्या सध्या आघाडीवर दिसत आहेत. त्याच्यानंतर येणारा मतदारसंघ आहे तो परभणी लोकसभा मतदारसंघ. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीतर्फे महादेवजी जानकर यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर विद्यमान खासदार संजयजी जाधव हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. येथे सुद्धा मराठा वर्सेस OBC असंच काहीसं चित्र या मतदारसंघामध्ये पाहायला मिळालं आणि Mahadev jankar हे आयात केलेले उमेदवार होते, त्याही गोष्टीचा त्यांना फटका बसलेला आहे. आणि इथं सुद्धा मुस्लिम मतदान हे मोठ्या प्रमाणात होतं. मुस्लिम मतदान आणि मराठा मतदान हे दोन्ही मतदान हे महाविकास आघाडीला झालेलं आहे. त्याच्यामुळे या मतदारसंघामधून संजय जाधव हे विजयी होतील असा एक ओपिनियन पोल सुद्धा आमचा दिसतोय, आम्ही जे अभ्यास केला तो. तर यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे नांदेड लोकसभा मतदारसंघ. नांदेड लोकसभा मतदारसंघामधून विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्याच्यानंतर महाविकास आघाडीतर्फे वसंतरावजी चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. पण लोकसभा निवडणुकीच्या आधी नांदेडमध्ये खूप काही घटना घडल्या. यामध्ये माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम करत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि भारतीय जनता पार्टीने त्यांना राज्यसभेचं तिकीट देऊन राज्यसभेचे खासदार केले. तसेच डॉक्टर अजित गोपछडे यांना सुद्धा उमेदवारी देऊन त्यांना सुद्धा इथून ते खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. यामुळे 3 खासदार आहेत आणि इथं सुद्धा आपण पाहायला गेलं तर मराठा समाज आणि मुस्लिम समाज यांची भूमिका इथं अत्यंत महत्त्वाची राहिली. पण तरीसुद्धा एकंदरीत आपण परिस्थिती बघता अशोकराव चव्हाणांना मानणारा वर्ग, pratap Patil chikhalikar यांना मानणारा वर्ग आणि अजित गोपछडे यांना मानणारा वर्ग याच्यामध्ये pratap Patil chikhalikar यांना ही निवडणूक काहीशी सोपी गेलेली आम्हाला दिसली. त्यानंतर येणारा मतदारसंघ आहे तो आहे हिंगोली लोकसभा मतदारसंघ. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट ऐन वेळीला कापलं गेलं, त्यांना उमेदवारी जाहीर झाली आणि त्याच्यानंतर अचानक त्यांची उमेदवारी वापस घेतली गेली आणि त्याच्यानंतर त्या उमेदवारी दिली गेली ती baburao kadam यांना दिली गेली आणि त्यांच्या विरुद्ध होते ते nagesh patil ashtikar. महाविकास आघाडीने nagesh patil ashtikar यांना सुरुवातीपासून तिकीट दिलं आणि त्यामध्ये कुठलाही बदल केलेला नाही, त्यामुळे त्यांना पूर्ण वेळ मिळाला प्रचार करण्यासाठी, पण त्याच्या समोर असलेले baburao kadam यांना तेवढासा वेळ मिळालेला नाही. आणि इथं सुद्धा मुस्लिम आणि मराठा समाजाचं आंदोलन आहे, त्याचा परिणाम आणि भाजपामध्ये जे इच्छुक होते त्यांनी घेतलेली भूमिका यामुळे ही निवडणूक ही nagesh patil ashtikar म्हणजे महाविकास आघाडीला अत्यंत सोपी गेली असं दिसतंय सध्या चित्र. त्याच्यानंतर लातूर लोकसभा मतदारसंघाचा आपण विचार करूया. लातूर लोकसभा मतदारसंघामधून विकास आघाडीतर्फे Dr shivaji kalge यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर त्यांच्या विरुद्ध होते विद्यमान खासदार महायुतीचे सुधाकरजी शृंगारे यांना उमेदवारी देण्यात आली होती. या मतदारसंघामध्ये sudhakar shirngare यांच्याबद्दल प्रचंड नाराजी होती आणि त्या नाराजीचा फटका हा sudhakar shirngare यांना बसताना दिसतोय आणि इथं सुद्धा मराठा आंदोलनाचा परिणाम दिसतोय, कारण गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये sudhakar shirngare यांना सर्वात जास्त लीड अहमदपूर विधानसभा मतदारसंघ आणि लोहा विधानसभा मतदारसंघाने दिलेली होती. यावेळेस या दोन्ही जागून त्यांना ते म्हणावं तेवढं मतदान झालेलं नाही, त्यामुळे इथं महाविकास आघाडीचे डॉक्टर काळगे हे विजयी होतील असा अंदाज आहे. शेवटीला हे आमचं स्वतःचा केलेला अभ्यास आहे, काय ॲक्च्युअल परिस्थिती ही आपल्याला 4 जूनला कळेलच. पण हा व्हिडिओ आणि विश्लेषण आवडलं असेल लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.